सेवानिवृत्त न्यायाधीश व प्राध्यापक यांच्या घरफोडी प्रकरणी दोघांना अटक. नाशिक रोड गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई. नाशिक रोड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने सेवानिवृत्त न्यायाधीश व सेवानिवृत्त प्राध्यापक यांच्या घरफोडी प्रकरणातील दोन चोरट्यांना अटक करत दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्ह्याचा तपशील. फिर्यादी रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे, सेवानिवृत्त न्यायाधीश, हे 5 ते 10 जून 2025 दरम्यान बाहेरगावी असताना त्यांच्या नाशिक रोड येथील घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी रोख रक्कम लांबवली होती. त्यातून 16 जून रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. 27 जुलै रोजी पोलीस नाईक विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित आरोपी सिन्नर फाटा परिसरात येणार असल्याचे समजल्यावर पोलिसांनी सापळा रचून दोन आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेले आरोपी जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी चेतन कैलास सानवणे, दोघेही शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिकचे रहिवासी. दोघांनी नाशिक रोडसह मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत सेवानिवृत्त प्राध्यापक ज्योती कुलकर्णी यांच्या घरातील चोरीची कबुली दिली. जप्त मुद्देमाल: 20,000 रुपये रोख, 1 किलो 15 ग्राम चांदीची वीट किंमत 1 लाख, 1.5 तोळे सोन्याची लगड 1.5 लाख, एक मोबाईल फोन 30,000 रुपये. पोलीस अधिकारी व पथक तपास. ही उल्लेखनीय कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे आदींचा तपासात मोलाचा वाटा आहे.